Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे जुन्या जुन्या दिवसांच्या खूप साऱ्या आठवणी. ज्या वेळेला मी शाळेला होतो, इयत्ता सहावी सातवी, त्यावेळेला आमच्या गावात अशी विविध प्रकारची नाटकं नाटकं असायची. यात्रा असली का नाही की एक महिना अगोदर नाटकाची प्रॅक्टिस केली जायची आणि गावात अशी मस्त मस्त आणि बघण्याजोगती कॉमेडी म्हणजे विनोद विनोदाची नाटकं असायची, विनोदाची पात्र असलेल्या नाटकाची. गाव साधू मठात गुपित, कल्ल्या बिरुड अशी विविध प्रकारची नाटकं असायची. गाव सारं त्या नाटकाचं एका नाव ऐक आठवण मला, गाव गाव हे गाव हे टाग्याचं असा नाटक. आणि जाम म्हणजे आम्हाला लहान होतो त्यावेळेला जास्त आवडायची नाटकं बघायला. आणि द एक एक दीड दीड महिना त्या नाटकाचं प्रॅक्टिस चालू असायचं. आणि त्यावेळेला त्या नाटकाला सुरुवातीला नाटकाच्या नेहमी सुरुवातीला हे गाणं असायचं, गणराया मती द्याया आलो धावत चरणापाशी, तुझे दर्शन घेण्यासाठी. नाट्यमंडळ विनवी तुम्हाला, नाट्य मंडळ विनवी तुम्हाला, करा पावन या समयाला, करा पावन या समयाला, गणराया मती द्याया आलो धावत चरणापाशी, तुझे दर्शन घेण्यासाठी, हो तुझे दर्शन घेण्यासाठी. अशा रीतीनं गजाननाची आराधना करायला केली जायची पहिली. त्याच्यानंतर मग ती हिरोईन आणायची, नटी आणायला जायचं. मग ती सांगलीची नटी, ती पण शाळा शिकलेली असली तर बरं, अडाणी असली तरी पण स्टेजवर काय काय पात्रांची ती पार आबरूच काढून टाकायची, एवढी खतरनाक तिचा. ते नाटकात काम करणाऱ्या नट्यांचं नेहमी नाटक तोंडपाठ. आणि कितीतरी नट्या अशा बोलायच्या का नाही, अशा बोलायच्या दिसाय लेखण्या जार. म्हणजे ह्या आत्ताच्या पोरं हात लावू शकतात, पण पहिली लोक हात लावायला घाबरायची. तो त्यांना बाई माणसाला हात लावायचं म्हटलं की का तर त्यांच्या घरातल्या आया बहिणी त्यांच्यासमोर बसलेल्या असतात, त्यासनी लाज वाटायची त्या माता माऊलीला हात लावताना. पण ती नटीच म्हणायची या रेसला मला लाजायचं नाही, मला हात लावायचा माझ्या अंगाला, मला हाताला हात धरा, माझ्या असा हाताला हात धरून असं मला घर घर फिरवा, म्हणजे ती नटी सांगायची. पण ते पात्रात करताना त्यांना खूप लाज वाटायची त्या माणसांना की आपण करायचं कसं.
हे जे आपण करतो हे योग्य नाही. आपल्या पुढं आपल्या आया बहिणी बसलेल्या असतात, त्यामुळे ती लाजायची तर हात लावायची नाहीत. आमच्या गावचे दिलीप नांगरे आता ते ह्या विश्वात नाहीत हो. दिलीप नांगरे खूप अशी जर असं डाकूची भूमिका वाटवायचं का नाही, बोलायचं काम नाही. आणि जर त्यांना अशी गुळगुळीत माणूस असायचा, दाढी थोडीशी पिकलेली होती, पण त्या जवानीच्या काळात त्याला भरदार दाढी असायची. आणि तो नाटकात जर उभा राहिला का नाही, एखाद्या डाकूचंच तो जास्त करून डाकूचंच काम घ्यायचा. मग ते नाटक इतकं फॉर्मला आलेलं, आमच्या गावातहून बाजूचे चार गावात नाटक झालं एवढी, आणि इतके बक्षीस त्या नाटकाला मिळवलं होतं का नाही, अवाढव्य नाटकाला भरपूर असे पैसे मिळाले त्या नाटकाला कलाकारांना. ज्याने ज्यानं असं काम केलं त्याला म्हणजे दोनशे तीनशे अशी लोकं द्यायची ते त्यावेळेला, पण पैशाची कमतरता असायची. ज्याला आवडेल त्या पद्धतीने माणूस त्या नाटकाला पैसे देत होता. कुणी शंभर, कुणी पन्नास, कुणी वीस रुपये, कुणी दहा रुपये, म्हणजे ज्याला पात्र आवडेल त्या पद्धतीनं माणूस त्या माणसांना पैसे देत होते त्यांच्या नावावरती. खूप असं खूप चार पाच गावात त्या दिलीप नांगरेमुळं असं नाटक फॉर्मला आलं होतं की पाच सहा गावात ते नाटक झालं. त्या गावातल्या भरपूर लोकांनी त्या नाटकाला सहकार्य केलं आणि भरपूर अशी कमाई करून दिली त्या नाटकाच्या. ह्या कलियुगात असं काही नाहीच. आता हे कुणीही नाटक करू शकत नाही, का तर नाटक करायला कुणाला वेळच नाही. जो तो आपापल्या कामात व्यस्त, हसवायला व्यस्त. कुठल्या माणसापासून आपल्याला फायदा होईल, कुठल्या माणसापासून आपल्याला तोटा होईल, कोणापासून आपल्याला काय मिळेल, कोण आपल्याला काय देईल, फक्त हाच डोक्यात विचार ठेवून माणसं दुसऱ्यांचा वापर करून घेतात आणि बरोबर त्या माणसाला गाठून लुबडून मोकळे होतात. बरं का मित्रांनो, अशा लुबाडणाऱ्या माणसापासून सावध राहा. गोड बोलून काटा काढणाऱ्या माणसापासून बरंचसं सावध राहायचं. आत्ता आत्ताची लोकं लय वांगाळ आहेत बरं का मित्रांनो, आत्ताची लोकं लय खराब आहेत. ती ती विचारच करत नाही हो दुसऱ्यांचा. ती फक्त माझा कसा फायदा होईल आणि मला कसे दोन पैसे त्याच्यापासून मिळतील त्याचा विचार करतात, बाकीचा कुठलाही विचार करत नाही ती. आणि यासाठी नेहमी सगळ्यांच्यापासून सावध राहावा. बरेच लोक दगाबाज असतात आणि खतरनाक असतात. ते तोंडावर दिसतात साधे, पण ते साला आतनं लय खतरनाक असते माणूस. माझा स्वभाव हा साधाच आहे आणि मी साधाच आहे माणूस. पहिल्यापासून मी साधा आणि सरळच आहे, अजून सकट मी साधा आणि सरळ. मला कोणाच्या स्वार्थाची गरज नाही, मी कोणाच्या वाळक्या पाचोळ्यावर पाय देत नाही. मी शेरडा असं कोणाच्या बांधा बिंधाना चारण, पण कोणाचं नुकसान करत नाही. नुकसान झालं तर मी त्या घराला माणसाला जाऊन सांगतो, बाबा मी असं असं तुझं केले, मी इथं तर तुझ्या शेरडं चारली ती. बरं ते माणूस तेवढ्या परत आता चारल्यावर काय करणार, झालं विषय संपला हो. काय करू शकत नाही कोण, आणि ओरडा ओरडा कोण करू शकत नाही आपल्याला.
साधू मठात गुपित या ना नाटक बसवलं एकोणीसशे पंच्याऐंशी साली. त्यावेळेला नाटकाला नटीच नस नव्हती. नटी सांगलीला शोधली, मिरजला शोधली, कराडला शोधली, नटीच भेटना. मग नट्यांचं बुकिंग फुल. ढेबेवाडीला गेले, ढेबेवाडीत पण नटी भेटेना. मग या लोकांनी काय केलं, आमच्या आमचं मावस भाऊ आहे सुनील भाऊ, मग सुनील भाऊला त्यावेळेला मिशा वगैरे नव्हत्या. सुनील भाऊ बारकं होतं पण हाईटनं जास्त असल्यामुळे मिशा वगैरे नव्हत्या. मग अक्षरशः आमच्या सुनील भाऊला त्यांनी नटी म्हणून बनवलं आणि नटीचं पात्र सुनील भाऊला करायला लावलं. आणि बाकीचे हे सगळे शशिकांत पाटील, वसंत बोरगे, संजय शिरवळ अशी अजून एक दहा बारा जण, पाच सहा जणांची नावं आहेत, ती मला सध्या आठवत नाही, मी त्यावेळेला लहान होतो. पण जे आत्ता माहिती आहे ती मी ते त्या माणसाची नावं सांगतो. आणि ते खूप असं छान नाटक रंगलं होतं आणि खूप अशी नाटकाचं एन्जॉय असा मिळाला मग लोकांना. खूप माणसांनी त्याच्यातला प्राउटिंग करायला आमचे संताबांनी खूप आवडायचं. संताबांचं नेहमी प्राउटिंगवर प्राउटिंग जास्त करायला त्यांना खूप आवडायचं आणि जास्त करून त्यांना लय इंटरेस्ट असायचा नाटकं वगैरे बनवायला, गणपतीच्या मिरवणुकीला डेकोरेशन बनवायला, नाटकातली पात्रं सजवायला, हे नाट्य आणायला. मग एकदा एक असा त्यांनी मला सांगितलं, सकाळी मी गेलो होतो सांगलीला नटी आणायला. बरं, ती नटी घेऊन आलं तर येताना आबा त्यांची चार माणसं आणि आबांच्या सकट पाच माणसं, डोलची पेटी आणि ती नटी अशी आणि एक माणूस संगतीला, असे चार जण ते होतं. नटी सकट चार जण आणि आमचे आबा पाच जण. तर आबा मला सांगत होते त्या दिवशी की मी नटी आणाय गेलो, त्या नटीला मी विचारलं तुमचं शिक्षण झालंय का, तर नटी म्हणली मी शाळा शिकले नाही. <clears throat> मग तर नटी म्हणली, आबा म्हणले तुमची रेसल वगैरे झाले का काय, तर नाही रेसल झाली. मग आबांना काय म्हणली, तुम्ही नुसतं माझ्या पात्राच्या जे माझं पात्र आहे का नाही त्याच्या पुढं नुसतं तुम्ही बोला, नाव घेऊन मग सांगा, मग मी कसं मी माझं पात्र कशी ओटी ते बघा, पण माझ्या माझ्यामुळं तुमचं नाटक पडेल असं मी कधी पात्रच ओटवणार नाही. मग त्या नटीनं असं खूप छान पात्र ओटवलं. आणि त्यावेळेला प गा पाटील, काय त्या नाटकाचं नाव मला काय आठवत नाही मित्रांनो, पाटील गावचा पाटील असं नाटकाचं होतं, गावचा पाटील, गा गावगुंड पाटील बरं का, पा नाटकाचं नाव गावगुंड पाटील, की ते मला नाव बरोबर काय आठवत नाही मित्रांनो. पण त्या नाटकाची पूर्ण रेसल झाली. आणि मग आबाने आमच्या आबा प्राउटिंगला असायचे मागं, नेहमी आबा प्राउटिंग करायचे आमचे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, डाकू संग्राम म्हणून एक नाटक होतं आमचं. पेरलेकराचा आबा खूप नाटकात काम करायचे जबरदस्त. डाकू संग्राम म्हणले की आमचे पेरलेकर आबा डोळ्यांच्या पुढे उभं राहायचे. डाकू संग्राम, त्यांना फुलदाढी, आणि एकदम खतरनाक दिसणार माणूस, जबरदस्त डाकूची भूमिका एक नंबरमध्ये उठवणार असलं माणूस होतं. मग त्यांना महिना महिनाचा प्रॅक्टिस करायची, रिहर्सल करायची आणि मग ते नाटकाच्या स्टार्ट टू एंडपर्यंत काम करायचे. असं आमच्या गावातल्या नाटकांची भूमिका असायची. मग आमच्या काय काय गावातले मी मगाशी बोलल्याप्रमाणे तीन चार ठिकाणी माणसांना पण बोलून गेले नाटकाला पा कामं करायला. वाडीतनं बाहेरच्या गावाची माणसं यायची, तुम्ही चला आमच्या गावात, ही अमके अमकेची भूमिका करायची. जर त्यांना पसंत पडली तर जायची, नाही पसंत पडली तर डायरेक्ट नकार द्यायची. मग ते पैसे देऊन त्यांना घेऊन जायचे आणि असे आले तरी पैसे द्यायचे, पण पसंत पडली तर भूमिका करणार नाही, पसंत पडली तर मी करणार नाही सांगायचं. मग ते विचारायची नटी कुठल्या गावची आहे, किती पात्र आहे ते, किती शिल्लक आहे ती, काय शिल्लक आहे. मग त्यांच्या हिशोबात बसलं तर जात होते. आमच्या वाडीतला जबरदस्त राजकारणी भूमिका, राजकारणाची भूमिका साकारणारे आमचे शशिकांत सूर्यवंशी कंसा सरकार. जर हे जर कोणत्या नाटकात असले का नाही की नाटक हसून हसून पोटात दुखायला लागतं, का तर विनोदी बी भूमिका करतात आणि राजकारणी बी भूमिका करतात. दोन दोन पात्र एकच माणूस वटवतो. त्यावेळेला जर घर कुणाचं बांधाय काढलं तर एका माणसानं म्हणायचं चला आपण पाया खोदाय जाऊया, तर ते एक माणूस म्हटला तर त्याच्या मागं दहा बारा पोरं उभे राहायची, प पंधरा वीस पोरं जायची त्याच्या मागनं ते पाया खाणायला. जर एखादं म्हटला चला आपल्याला हे अमकं अमकं करायचं आहे, तर त्याच्याबरोबर आठ ते नऊ पोरं जायची तर करू लागायला काम. म्हणजे कोणाचं बी एक्स वाय झेड असू द्या वाडीतल्या, आज तुम्ही म्हणा बरं चल बाबा माझं हे करायचं आहे, एक पोरगा आला तर विचारा कोणच येत नसते. आत्ताच्या जगात माणसाला माणुसकी राहिली नाही, त्यामुळे माणूस माणसाजवळ लई वेळ उभा राहत नाही. जर हा माझा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन कोण असेल त्याने सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.